नमस्कार मित्रांनो, औषधे रानावनातल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो आहे. मित्रांनो, ही जी वनस्पती आहे सगळ्यांच्याच परिचयाची अशी आहे. हे तुळशीचं रोपटं आहे. तुळशीचे जवळजवळ शंभर रोगांवरती उपचार केले जातात. त्यापैकीच जर आतड्यांचा सोम झाला असेल, आतड्यांमध्ये आग झाली असेल तर तुळशीच्या मंजिऱ्या खडीसाखरेबरोबर भिजवून आणि ती पेस्ट सेवन करावी. अतिसार, जुलाब होत असतील, अजीर्ण म्हणजे खाल्लेलं पचलं नसेल किंवा तिखट पदार्थ खाल्ल्यामध्ये मुळे जो शरीरात दाह होतो तो कमी होऊन जातो. लहान मुलांना दात निघतेवेळी होणारे जुलाब, मुरडा व अमांशामध्ये बीजाचे चूर्ण सरबताबरोबर एक ते दोन थेंब चाटवल्यावर फरक पडतो. दात निघतेवेळी जे जुलाब होतात ते थांबून जातात. पित्त व कफ प्रधान रोगांमध्ये व तापामध्ये बीजाचे सरबत करून पाजल्याने ताप उतरतो किंवा कफ कमी होतो. मित्रांनो, ह्या मंजिऱ्या हे जे बीज आहे हे बारीक करून त्याचा रस काढून तो गाळून घेऊन डोळ्यात जर टाकला दोन दोन थेंब तर नजर पण वाढते. लहान मुलांचा अतिसार म्हणजे जुलाब होत असतील किंवा उलटी होत असेल तर हे बीज बारीक करून गायच्या दुधात मिसळून पाजल्यावर लहान मुलांना आराम पडतो, यामध्ये लाभ होतो. जर डांग्या खोकला झाला असेल किंवा मुलांचे श्वसन नलिकेचे विकार असतील ह्यामध्ये तुळशीच्या मंजिऱ्या, सुंठ आणि कांदा एकत्र करून बारीक करून मधाबरोबर चाटवले असता श्वसनाच्या रोगामध्ये आराम पडतो. खोकला झाल्यावर मंजिरांच्या चूर्णांमध्ये थोडे तूप मिसळून निखाऱ्यावर टाकून त्याचा धूर जर नाकाने हुंगला तर त्यामध्ये पण लाभ होतो. तहान, दाह, अरुची, आम्लता इत्यादी आतड्यांच्या विकारात मंजिरी, सुंठ, पिंपळी आणि लवंग यांची पावडर करून थोडे थोडे घेत राहिल्याने फायदा होतो.
पूर्वीच्या काळी देवी यायची, जर देवी झालेला रोगी असेल तर त्या रोग्याच्या खोलीमध्ये तुळशीची मंजिरी टांगून ठेवली किंवा मंजिऱ्यांचा धूर केला तर त्या रोगाचा फैलाव होत नाही. मित्रांनो, अशी ही बहुगुणी वनस्पती. जर नवीनच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा.